सर्वांना नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला एक 8 शक्तिशाली सवयी सांगणार आहोत की ज्याच्या जोरावर तुम्ही जीवनातील सर्व क्षेत्रांमध्ये यश मिळवण्याचा मार्ग मोकळा करू शकता. मग तुमची करिअरची प्रगती असेल किंवा नातेसंबंध सुधारायचे असतील किंवा फक्त अधिक परिपूर्ण जीवन जगण्याचं ध्येय जरी तुमचं असेल तरीही या सवयी महत्त्वपूर्ण फरक आपल्या जीवनामध्ये करू शकतात. तर जाणून घेऊयात अशा कोणत्या सवयी आहेत की ज्या यशस्वी होण्यासाठी आपल्या व्यक्तिमत्वामध्ये आपल्याला आत्मसात कराव्या लागतील. तर सगळ्यात पहिली सवय आहे की टॉक लेस, कमी बोला. एक म्हण आहे मराठीमध्ये की दोन कान आणि एक तोंड, ही म्हण आपण सर्वांनी ऐकलेली आहे. यशस्वी लोकांना ऐकण्याची शक्ती जास्त समजते. कमी बोलून तुम्ही स्वतःला नवीन गोष्टी शिकण्यासाठी आणि भिन्न दृष्टिकोन समजून घेण्यासाठी ओपन करता. हे आपल्याला चांगले निर्णय घेण्यास आणि मजबूत संबंध निर्माण करण्यास अनुमती देते. त्याच्यामुळे सगळ्यात पहिली सवय आहे की कमी बोलायला आपण शिकलं पाहिजे आणि जास्त ऐकायला शिकलं पाहिजे. दुसरी सवय आहे बी काम, शांत राहा, कुठलीही सिच्युएशन असो. या वेगवान जगामध्ये शांत राहणे एक आव्हान आहे, कारण यश अनेकदा दबावाखाली स्पष्टपणे विचार करण्याच्या आपल्या क्षमतेवर अवलंबून असते. ताण व्यवस्थापित करण्यासाठी आपल्याला तंत्र विकसित करावे लागतील, जसं की दीर्घ श्वास घेणे, ध्यान करणे. शांत मन हेच स्पष्ट मन आहे, जे की तुम्हाला योग्य निर्णय घेण्यास आणि आव्हानांना प्रभावीपणे नॅव्हिगेट करण्याची परवानगी देते. त्यामुळे शांत राहिल्यामुळे बऱ्याच गोष्टी आपल्याला व्यवस्थितपणे बघता येतात आणि त्यानुसार आपल्याला वागता येतं. त्यामुळे ही जी दुसरी सवय आहे ती अतिशय महत्वाची आहे. याच्यानंतर तिसरी जी सवय आहे यशस्वी होण्यासाठी ती आहे की ऑब्झर्व मोर, निरीक्षण करा अधिक. यशस्वी लोक जे असतात ते खूप चांगले ऑब्झर्वर असतात, ते खूप चांगले निरीक्षक असतात, कारण ते त्यांच्या आजूबाजूला काय घडत आहे याकडे त्यांचं लक्ष असतं. परस्पर संवादामध्ये आणि कुठल्याही वातावरणामध्ये त्यांना ऑब्झर्वेशन करण्याची शक्ती खूप चांगली असते. त्यांना जे मायनर इंडिकेशन्स असतात ते समजतात आणि त्याचा अंदाज घेण्यास आणि बदलत्या परिस्थितीशी जुळून घेण्यास त्यांना हे जे ऑब्झर्वेशनची जी पॉवर आहे त्यांची ती मदत करते. त्यामुळे ऑब्झर्वेशन करणे किंवा निरीक्षण करणे ही एक अशी सवय आहे की जी आपल्याला यशस्वी होण्यासाठी आपल्या व्यक्तिमत्वामध्ये असणं अतिशय महत्वाचं आहे. चौथी सवय आहे की मेक आय कॉन्टॅक्ट. आपण ज्यावेळेस दुसऱ्या व्यक्तीशी बोलतो त्यावेळेस आपल्याला नेहमी त्याच्या डोळ्यामध्ये आपण बघून बोललं पाहिजे. ज्यावेळेस आपण डोळ्यात बघून बोलतो त्यावेळेस आपल्याला आपला जो आत्मविश्वास आहे किंवा आपला जो इंटरेस्ट आहे त्या व्यक्तीमध्ये तो दिसून येतो आणि याच्यामुळे काय होतं, आपला जो विश्वास आहे दोन व्यक्तींमधला तो वाढतो, दोन व्यक्तींमधलं कनेक्शन वाढतं, जे की मजबूत नातेसंबंध निर्माण करण्यासाठी आणि आपली पॉझिटिव्ह इम्प्रेशन समोरच्यावर पाडण्यासाठी महत्वाचं ठरतं. म्हणून बोलत असताना, विवाद करत असताना, संवाद करत असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला डोळ्यात डोळे घालून आपण बघितलं पाहिजे, बोललं पाहिजे.
त्याच्यानंतर जी पाचवी सवय आहे, जी यशस्वी लोकांमध्ये असते किंवा यशस्वी होण्यासाठी असावी लागते, ती म्हणजे थिंक बिफोर स्पीकिंग. बोलण्यापूर्वी विचार करा. ज्यावेळेस कॉन्ट्राडिक्टरी सिच्युएशन असते किंवा सिच्युएशन हे आपल्या हातामध्ये नसते, त्यावेळेस गोष्टी अस्पष्ट करणं सोपं आहे. पण यशस्वी लोक काय करतात, बोलण्यापूर्वी थोडासा वेळ घेतात, विचार करतात आणि नंतर ते बोलतात. हे त्यांना त्यांचे विचार एकत्रित करण्यास आणि त्यांचे शब्द काळजीपूर्वक निवडण्यास मदत करते आणि नंतर पश्चाताप होऊ शकेल असं काही ते बोलत नाहीत किंवा नंतर पश्चाताप होईल असं कुठल्याही बोलण्यास ते स्वतःच्या मनाला परवानगी देत नाहीत. तर सगळ्यात महत्वाची सवय की बोलण्याच्या अगोदर विचार करायला पाहिजे, बोलून नंतर विचार करण्यामध्ये काहीच उपयोग नाही. नंतर पुढची जी सवय आहे, जी यशस्वी होण्यासाठी अतिशय महत्वाची आहे, जी की कुठल्याही क्षेत्रामध्ये जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर ती आपल्या व्यक्तिमत्वामध्ये असावी लागते. ती सवय आहे की मॅनेज your time better, म्हणजे वेळेचं उत्तम व्यवस्थापन करायला आपल्याला जमलं पाहिजे, कारण वेळ हा एक मौल्यवान स्रोत आहे. यशस्वी लोक हे समजतात की प्रभावीपणे व्यवस्थापन जर आपल्याला करायचं असेल तर वेळेचं नियोजन आपल्याला करावं लागतं, कारण तीच गुरुकिल्ली आहे यशस्वी होण्यासाठी. कार्यांना प्राधान्य देणे, वेळापत्रक तयार करणे आणि विचलित न होता त्या वेळापत्रकानुसार काम करणं हे अतिशय महत्वाचं आहे, कारण याच्यामुळेच आपली उत्पादकता वाढते आणि कमी वेळेत अधिक काम आपण करू शकतो. त्याच्यामुळे टाइम मॅनेजमेंट हे अतिशय महत्वाचं आहे, जे की आपल्याला करायला शिकलं पाहिजे. पुढची जी सवय आहे ती म्हणजे इतरांबद्दल रिस्पेक्ट दाखवा, आदर दाखवा, कारण आदर, रिस्पेक्ट हा सर्व यशस्वी परस्पर संवादाचा पाया आहे. याचा अर्थ असा की प्रत्येकाशी सन्मानाने आणि विचाराने वागणे, त्याची स्थिती किंवा पार्श्वभूमी काही असो, मग ते गरीब असो वा श्रीमंत, कसेही असो, आपल्याला त्यांना आदर दाखवावा लागतो. तो कुठल्याही पदावर असो, छोट्या पदावर असो किंवा मोठ्या पदावर असो, ज्यावेळेस आपण संवाद साधतो लोकांमध्ये त्यावेळेस आपल्याला समोरच्याला आदर दाखवायचा आहे. तर ज्यावेळेस आपण समोरच्या व्यक्तीला रिस्पेक्ट दाखवतो, आदर दाखवतो, त्यावेळेस एक सकारात्मक आणि सहयोगी वातावरण निर्माण होतं, ज्यामुळे प्रत्येकासाठी चांगले परिणाम मिळतात, चांगले रिझल्ट मिळतात. त्यामुळे रिस्पेक्ट दाखवणं इतरांच्या बद्दल ही एक अतिशय चांगली सवय आहे, जी की आपल्याला यशस्वी होण्यासाठी गरजेची आहे. आणि शेवटची सवय आहे की मूव्ह इन सायलन्स, शांतपणे निघून जा. ज्यावेळेस आपलं म्हणणं बरोबर असतं त्यावेळेस मोठ्यानं ओरडण्याची गरज नाही, आणि ज्यावेळेस आपलं म्हणणं चुकीचं असतं त्यावेळेस ओरडून काहीच उपयोग नाही. त्यामुळे यश मिळवण्यासाठी मोठ्याने ओरडण्याची काहीच गरज नसते. खरा आत्मविश्वास हा आपल्या कृतीमधून आणि वागण्यातून दिसत असतो. त्याच्यामुळे एका पर्पजने आपण चाललं पाहिजे आणि स्वतःला शांत ठेवलं पाहिजे. अनावश्यक आवाज करणं किंवा हातवारे करणं आपण टाळलं पाहिजे ज्यावेळेस परिस्थिती आपल्या अगेन्स्टमध्ये असते. तर या ज्या सवयी आहेत त्या अतिशय इम्पॉर्टंट आहेत. कुठल्याही व्यक्तीला जर आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर या 8 सवयी त्याच्या व्यक्तिमत्वामध्ये असल्या पाहिजेत. कारण लक्षात ठेवा, यश हा एक मोठा प्रवास आहे, ते डेस्टिनेशन नाहीये, तो प्रवास आहे. या 8 सवयी तुमच्या जीवनामध्ये जर तुम्ही समाविष्ट करून घेतल्या तर तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्याच्या आणि अधिक परिपूर्ण जीवन जगण्याच्या मार्गावर आहात. आज माझ्यासोबत या व्हिडिओमध्ये सामील झाल्याबद्दल आपले धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर अशाच व्हिडिओसाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या यशात योगदान देणाऱ्या अशा तुमच्या कुठल्या सवयी आहेत त्या सवयी कमेंट बॉक्समध्ये लिहिण्यास विसरू नका.
भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.